ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
अभिनवच्या स्नेहसंमेलनामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव. आंबेगाव येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाखांचे स्नेहसंमेलन गणेश कला क्रीडा मंच स्वारगेट येथे उत्साहात पार पडले. अभिनव स्कूल दरवर्षी विविध नाविन्यपूर्ण संकल्पनेवर आधारित स्नेहसंमेलनाचे आयोजन करत असते. यावर्षी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्षे या संकल्पनेवरती आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि सी बी एस ई विभागाच्या जवळजवळ दोन हजार पाचशे पस्तीस विद्यार्थ्यांनी सादर केले. या स्नेहसंमेलनात गेल्या पंच्याहत्तर वर्षात कृषी, अंतराळ, विज्ञान, तंत्रज्ञान, सोशल मीडिया, सामाजिक क्षेत्रात झालेल्या उल्लेखनीय प्रगतीचा आढावा घेण्यात आला. कार्यक्रमाची संकल्पना संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप यांची होती. या स्नेहसंमेलनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सकाळ सरकारनामाचे संपादक ज्ञानेश सावंत, स्वारगेट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नारायण शिरगावकर, हवेलीचे तहसीलदार किरण सुरवसे, गुन्हे अन्वेषण विभागाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त रामनाथ पोकळे साहेब उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, उपाध्यक्ष संजीव जगताप, सहसेक्रेटरी निर्मोही जगताप आणि दीपिका जगताप, खजिनदार ध्रुव जगताप, ॲडव्होकेट दिलीप जगताप, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, संस्थेचे मान्यवर सदस्य प्राचार्या वर्षा शर्मा, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा शिंदे, पर्यवेक्षिका धनश्री खरे आणि राणी भागवत, संस्थेच्या सर्व विभागाचे प्राचार्य, शिक्षक, पालक मोठ्या ससृष्टी उपस्थित होते. पाहुण्यांची ओळख विनोद कुमार बंगाले सर यांनी केली. पहिल्यांदाच प्रहसनाच्या रूपातील स्नेहसंमेलनाचे सूत्रसंचालन सृष्टी खरात, सिद्धी पानसरे, तर सी बी एस ई विभागाच्या तेजल जैन आणि सृष्टी निगडे या विद्यार्थिनींबरोबरच कुमुदिनी घोरपडे यांनी केले. तर आभार रश्मी भारद्वाज या शिक्षकांनी मानले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीचे वेगाचे बदल होत आहेत, वेगवेगळ्या नव्या प्रवाहांना सामावून घेण्याची क्षमता शैक्षणिक क्षेत्रामध्ये येत आहे. पण अशा काळातही शाळेचा मूळ गाभा विद्यार्थ्यांच्या एकत्रीकरणाला वाव द्यावा, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये समन्वयाचा एक मोठा प्रवाह दिसावा या उद्देशाने शाळांमधले काही स्नेहसंमेलन होतात आणि ते अलीकडच्या काळामध्ये त्याला एक वेगळं रूप आलं होतं आणि ते कमी होत आहेत का अशी एक चिंता शैक्षणिक क्षेत्रामध्ये होती. आणि अशा काळामध्ये अभिनवच्या पुढाकारातून अभिनव एज्युकेशन सोसायटीने आज पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे त्यांच्या परंपरेने हा सोहळा घेतला, याला एक इव्हेंटचं स्वरूप दिलं, ज्यामुळे विद्यार्थी, पालक आणि शाळेच्या व्यवस्थापनामध्येही एक वेगळा उत्साह निर्माण होतो. या सगळ्या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. शाळांमध्ये आयोजित होणाऱ्या पुढच्या सगळ्या उपक्रमांना माझ्या शुभेच्छा असतील आणि शाळा, विद्यार्थी, शिक्षक या सगळ्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारचे उपक्रम किती महत्त्वाचे असतात, त्याबद्दल काय?
एक शालेय जीवनामध्येच विद्यार्थी घडतो आणि त्याच्या कलागुणांना वाव मिळतो असं म्हटलं जातं. म्हणून या दृष्टीने सांस्कृतिक कार्यक्रम होणं, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये शाळांमध्ये बदल होतोय, सगळ्या गोष्टी बदलत आहेत, वेगाने पुढे जात आहेत, पण त्याच्या मूळ शारीरिक मानसिक क्षमतेंना वाव वाव द्यावा आणि वाव मूळ ज्या वयामध्ये मिळणं अपेक्षित असतं त्यासाठी हा उपक्रम अतिशय महत्त्वाचा असतो. आणि अशा उपक्रमांना एवढ्या मोठ्या पद्धतीचं व्यासपीठ शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये जिथे तीन चार हजार लोक सामावून घेण्याची क्षमता ज्या सभागृहात आहे अशा ठिकाणी अभिनवचा कार्यक्रम होतो, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही वार्षिक स्नेहसंमेलन आम्ही साजरं करीत आहोत आणि या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं, त्याचबरोबर त्यांना प्रोत्साहित करणं हे अतिशय महत्त्वाचं काम आमच्या सगळ्या स संस्था संस्थेमध्ये होत असतं. <clears throat> Sorry. आणि या दृष्टिकोनातनं आपण जर बघितलं तर ह्या सगळ्या उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांची महत्त्वाकांक्षा जी आहे पुढे काहीतरी बनण्याची, त्या महत्त्वाकांक्षेला प्रोत्साहित करणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, या सगळ्या गोष्टींना आम्ही प्राधान्य देत असतो.
वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात, त्याबद्दल.
वर्षभर विविध उपक्रम तर राबवले जातातच, त्यात काही वादच नाही. जे जेणेकरून आपण जर मगाशी बघितलं असेल तर अगदी रा रक्षाबंधनापासून, म्हणजे रक्षाबंधनचा जो हे असतो, सण असतो, त्याच्यामध्ये आम्ही श आमच्या विद्यार्थिनी ह्या सैनिकांना राखी पाठवतात. म्हणजे देशाच्या सीमेवर ज्या लढत असतात त्या सैनिकांना आम्ही विद्यार्थिनी आमच्या राखी पाठवतात आणि त्यातनं एक मेसेज जातो की आम्ही आहोत तुमच्या पाठीमागे उभे, देश काही तुमचा कोणी तुम्ही फक्त एकटे आहात असं नाही आहे, देश तुमच्या पाठीमागे उभा आहे. त्याचबरोबर आम्ही इतर जे हे असतात, दुसरे कोणाचा वाढदिवस असेल काय असेल, तर त्या दिवशी आम्ही मुलांना आणि मुलींना ओल्ड एज होममध्ये पाठवतो, जेणेकरून तिथे गेल्यानंतर त्यांना देखील एक आधार मिळतो आणि त्या त्या लोकांना एक जाणीव होते की बाबा आपण काही एकटे पडलेलो नाही आहे, आपल्या मागेसुद्धा लोकं आहेत. आणि ही भावना अतिशय महत्त्वाची आहे आणि या भावनेतून ही सगळी मंडळी काम करत असतात आणि त्यांनाही लक्षात येतं, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना ज्यांनी कधी घरामध्ये चमचासुद्धा उचललेला नाही आहे त्यांनाही लक्षात येतं की बाबा आपल्याला खूप काही मिळालेलं आहे देवाकडनं, आपले आईवडील आपल्यासाठी खूप काही करतायत, पण ह्या ज्यांना कोणी नाही आहे त्यांचे ते परवानगी ओल्ड एज होममध्ये किंवा तुमच्या अनाथ आश्रमामध्ये जी झालेली आहे त्यांची दुःख काय आहेत, ही दुःख त्यांना देखील समजू शकतात आणि ते समजावीत अशी आमची प्रामाणिक इच्छा असते, जेणेकरून त्यांचा स्वतःचा आत्मविश्वास पण वाढेल आणि त्यांचं स्वतःचं जीवन देखील पुढे जगताना ते डोळसपणे जगतील.
अ, विद्यार्थ्यांचे आत्ता परफॉर्मन्स बघण्यामध्ये देशभक्तीपर गीतं असतील, सामाजिक संदेश देणारे काही ॲक्टिव्हिटी सादर केलेले आहेत. नेमकं याच्यातून काय विद्यार्थ्यांमध्ये परिवर्तन होतं?
देशभक्ती हा आपला सगळ्यांचाच विषय आवडता आहे. त्याच्यामध्ये काही दुमत असेल तर कोणाचं कारण नाही. त्यामुळे देशभक्तीच्या बाबत आपण सगळी वेग वेगळी वेगळी गीतं नेहमी सादर करत असतो. आणि सामाजिक दृष्टिकोन म्हणजे मी या देशाला काहीतरी समाजाला बांधील आहे आणि त्या बांधिलकीतनं मी काम करायला पाहिजे, ही जर भावना आपली आत्ता ह्या वयातच त्यांच्यामध्ये रुजली तर निश्चितपणे पुढे आपल्याला जे आज सगळं काही दिसतंय जगामध्ये, ड्रग्स वगैरे सगळं आणि बेफिकिरी एक प्रकारची, ती नष्ट व्हावी आणि यातनं चांगले सुजाण नागरिक घडावेत, एवढ्याच प्रामाणिक इच्छेतनं आम्ही हे करत असतो.
मी ॲडव्होकेट दिलीप जगताप. आज अभिनव एज्युकेशन सोसायटीनं जे हे वार्षिक स्नेहसंमेलन असतं की ज्या मुलांना या ठिकाणी वर्षभराची जी मुलं आतुरतेने वाट पाहत असतात आणि आपल्या मुलांचं कौ कौतुक करण्यासाठी पालकही या ठिकाणी आलेले असतात. असं ह्या पुण्याच्या मध्यभागी सरांनी सांगितलं आता सावंत सरांनी की पुण्याच्या मध्यभागी ह्या मुलाला ह्या वयामध्ये एवढं मोठं स्टेज निर्माण होतं, ही फार मोठी कौतुकाची आणि अभिमानाची बाब आहे. अभिनव एज्युकेशन सोसायटीने आत्तापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, ते अनाथालय असेल, वृद्धाश्रम असेल, वंचित लोक असतील, त्यांचा त्या तिथलं जीवन कसं आहे या एन एस एसच्या माध्यमातून मुलांना प्रत्यक्ष त्यांनी तिथं जाऊन दर्शन त्यांनी घडवलेलं आहे. आणि जरी इंग्लिश मीडियम असलं तरी आपले जे काही सण आहेत, पारंपरिक पद्धतीचे महाराष्ट्रामधले सण आहेत, ते प्रत्येक सण या एज्युकेशन सोसायटीमध्ये राजीवजी जगताप आणि त्यांची संपूर्ण टीम राबवली जाते. आपल्या एक सणांचं त्यांना माहिती पडावी, मग ते शिवराज्याभिषेक असेल, रक्षाबंधन असेल, होळीचा सण असेल किंवा फटाकेमुक्त दिवाळी असेल, वर्षभर या संस्थेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. आणि अशी एक संस्था आहे जी ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये चांगल्या प्रकारे विद्यार्थी घडवत आहेत. खूप शुभेच्छा माझ्या.
Uh, good morning, the August gathering. Uh, I feel privileged to inform you that last uh, one month we were preparing for our annual cultural extravaganza. And somewhere this is a platform we are providing to our students to showcase their hidden talent, uh, so that in future as well they will somewhere grow. Uh, it can be in uh, art field, it can be music or drama. So uh, this is what the tradition we are following for last twenty-one years, and hopeful for continuing the same for uh, years to come. Thank you.